जिल्हा परिषदेची शाळा की जुगाराचा अड्डा?
खरसुंडीतील युवकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. नमस्कार, माणदेश एक्सप्रेस न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मधील बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत गावातील काही युवकांनी जुगार अड्डा थाटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकाराची माहिती मिळताच आटपाडी पोलिसांनी तातडीनं कारवाई करत त्या युवकांना ताब्यात घेतले. शाळेचे बांधकाम PM Shri योजनेतून सुरू आहे. मात्र काही दिवसांपासून काम ठप्प असल्याने या अर्धवट इमारतीचा गैरफायदा घेत काही टवाळखोर तरुणांनी तेथे मटक्याचे अड्डे उभारले होते. खरसुंडी परिसरात मटका जुगारासह ताडी, बेकायदेशीर देशी दारू विक्री देखील सर्रास सुरू आहे. पण अजूनही पोलिसांकडून ठोस कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांतून प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते. देवाच्या गावात जर असे अड्डे चालणार असतील तर मग पोलीस नेमके करतय तरी काय, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. माणदेश एक्सप्रेस न्यूजचा सवाल, शाळेतच जुगार खेळणाऱ्यांना कोणी पाठिंबा देतोय का? गावात पोलिसांचा धाक राहिला का? प्रशासन केवळ तक्रार झाल्यावरच जागं होणार का? आपल्या परिसरातील अशाच बातम्यांसाठी आमच्या माणदेश एक्सप्रेस न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माणदेश एक्सप्रेस न्यूज, खरसुंडी प्रतिनिधी मनोज कांबळे.
माणदेश एक्सप्रेस, जनतेचा आवाज, माणदेशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून. धन्यवाद.